पहिलं माझं लक्ष असं इन्फ्रास्ट्रक्चर, पायाभूत सुविधा, दुसरी रोजगार आणि तिसरं पर कॅपिटा इन्कम वाढण्याचे माध्यम हे लोकांपर्यंत पोहोचवायचं माझा प्रयत्न असतो.
रोजगाराच्या दृष्टीने काय डोळ्यासमोर येत आहे?
बरेच इंडस्ट्रीसाठी आहे. हे परवा उदय सामंत आम्ही बसलो होतो, कोणत्या प्रकारची इंडस्ट्री ती आणायची आणि 2-3 भाग करतोय आम्ही रत्नागिरीचे, कोणत्या भागात कोणती इंडस्ट्री चालेल, साधन सामुग्री कुठे उपलब्ध आहे तिथे ती इंडस्ट्री न्यावी असे प्रयत्न आहे. भाष्य करतो असे ते वरिष्ठ पक्ष चालवून बसले ना, मी कसं सांगून त्यांना अडचणीत आणू, ते त्यांचा अधिकार आहे, ते निर्णय घेतात, काही संबंध नाही. मनसेना आणि शिवसेना फरक आहे ना. आणि दोष देऊन काय फायदा, हरल्यानंतर सगळे दोष एक दुसऱ्याला देतात. भाजप देत नाही की नेहमी जिंकतंय, बरोबर ना? मी सहमत नाही. एखाद्याने वाक्य बोलला, मी सहमत नाही, ऐकायलाच लागेल अधिकाराला, नाही ऐकलं तर मी दखल घेईन. काही त्याचं काम असेल, सांगितलं अधिकाराला, केलं नाही तर रुल्स ऑफ बिझनेस मध्ये एक कलम आहे, तो अधिकार निलंबित होतो. कळलं? पुढच्या वेळेला सावंतसाहेब जातील अधिकाऱ्याकडे, सेक्शन लिहून दे, सांगा त्याला निलंबितचं सेक्शन.